नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आणि दुःखाची एकदाच दोन्ही बातम्या आलेल्या आहेत. बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींना पैसे पडायला सुरुवात झालेली आहे, परंतु जे शासनाद्वारे सांगण्यात आलेलं होतं की फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता हे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रित तीन हजार रुपये देणार आहेत, परंतु रियालिटीमध्ये लाडक्या बहिणींना यावेळी फक्त पंधराशे रुपयेच जमा झालेले आहेत. या संदर्भात आज सकाळी बँकेचा मेसेज पडलेला आहे. या मेसेजमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, फक्त पंधराशे रुपये एवढेच जमा करण्यात आलेले आहेत. तीन हजार रुपये जमा केले जातील असं अदिती तटकरे यांनी सांगितलेलं होतं. तुम्ही बघू शकता, गेल्या वेळी आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अदिती तटकरे यांनी घोषणा केलेली आहे, त्यानुसार फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना या दोन्ही महिन्याचे पंधराशे प्लस पंधराशे असे एकत्र तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना यावेळी जमा केले जाणार आहेत. परंतु आता फक्त पंधराशे रुपये एवढेच लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. हे जे पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत ते फेब्रुवारी महिन्याचे आहेत. बघा मित्रांनो, अजून मार्च महिन्याचा हप्ता हा दिला गेलेला नाही, पंधराशे रुपये एवढेच जमा केलेले आहेत. त्यामुळे मार्च महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार आहेत या संदर्भात अजूनही कन्फ्युजन आहे. बघा मित्रांनो, अदिती तटकरे यांनी तीन हजार रुपयांची घोषणा केली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये फक्त पंधराशे रुपयांचाच मेसेज या ठिकाणी आलेला आहे. आज सात तारीख आहे आणि सकाळीच मेसेज आलेला आहे की पंधराशे रुपये जमा झाले आहेत असा मेसेज माझ्या मोबाईलवर आलेला आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, मार्च महिन्याचे पंधराशे रुपये अजून कधी मिळणार आहेत या संदर्भात आता कन्फ्युजन निर्माण झालेला आहे. आज सात तारीख आहे आणि उद्या आठ तारीख, त्यामुळे आठ तारखेच्या अगोदर राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा केले जातील असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु आता फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे अजून मार्च महिन्याचे पंधराशे रुपये कधी जमा होतील हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. बघा मित्रांनो, या संदर्भात अजून काही अपडेट आली तर त्याचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवर येईलच. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.